रिकामं असेल तरी टाकायच्या.
वर पाणीच नाही ना.
अहो, हे तर भरेल आहे, दुसरं रिकामं याच्यात टाका.
आम्हाला पाणीच नाही.
आतलं रिकामं आहे का?
कोणाचं रिकामं सांगा फक्त बरं.
अंग मांग या जरा.
नळ टाकी.
बस घे बाबा.
आता प्रत्येक बाटली खाली करता का तुम्ही?
वय बरं.
रोज रोज बेजार नाही तर काय पाणी या.
कामाला बी जाणं होत नाही ना.
कामावर सोडा मग पाणी आले.
वारायच जाणं होत नाही आमच्या या पाण्यामुळं.
पलीकडे साईडला होय ना, मम्मीच्या पुढे.
हां.
त्या विहिरीतूनच काढता येईल बा. एखादी दोरी आणून त्याला एखादा आणणार आहे त्याला.
एक एक हंडा भरून यायला असतं, सायंकाळी कामाला असतं तुम्हाला पाणी आता ते.
गेल्या 15 वर्षापासून शिंदी या गावामध्ये भीषण पाण्याची तीव्र टंचाई आहे. आमच्यामध्ये गावाला पाण्याचा भरपूर स्कोप आहे, परंतु पाऊस पाणी कमी होत आहे, पर्जन्यमान कमी होत असून आणि पर्जन्यमान कमी होतच आहे, परंतु ज्या काही शासनाच्या विविध योजना आहे पाण्याच्यासाठी गेल्या 5 वर्षापासून शिंदी या गावामध्ये राष्ट्रीय पेयजल योजना राबविण्यात येत असून ती योजना अपूर्ण आहे. ही योजना जवळपास 1.75 कोटी रुपयाची आहे. त्या योजनेअंतर्गत पाण्याची टाकी झाली, विहीर झाली. विहिरीचे खोलीकरण पाणी पुरवठा अभियंता यांनी मोजला असता ते 40 फूट खोली भेटली आणि त्या विहिरीचं आजपर्यंत 5 वर्षापासून आजपर्यंत एकही थेंब गावाला मिळाला नाही. गेल्या 2 वर्षापासून राष्ट्रीय पेयजल योजनेसोबतच Maharashtra शासनाची जलजीवन मिशन योजना जवळपास 48 लाखाची योजना राबविण्यात येत आहे. त्या योजनेची टाकीसुद्धा अपूर्ण आहे. तिच्याद्वारे गावातल्या नळ योजनेच्या विहिरीला, जुन्या विहिरीला आडवे बोर आणि खोलीकरण करण्यात आलं, परंतु गावातलं पाण्याची समस्या एवढी निर्माण झालेली आहे की विहिरीतच पाणी नाही तर लोकांनी आणायचं कुठून? लोकं टँकरद्वारे पाणी घेतात, कोणी विहिरीवर पाणी बकेटीने काढून आणतात, 2-2 3-3 किलोमीटर पाणी आणतात. पाण्याची समस्या एवढी फार मोठी आहे की शासनाने एवढ्या 2.5 कोटीपर्यंत जी योजना आतापर्यंत शिंदीला दिली त्या 2.5 रुपयाचा सुद्धा या गावाला फायदा झाला नाही. परंतु शासनाला माझी एकच कळकळीची विनंती आहे की असे मजूर ठेकेदार असो का त्या ठेकेदाराला पाठीशी घालणारे अधिकारी असो, यांच्यावर कठोर कारवाई करून आम्हाला त्वरित पाण्याची समस्या निकाली लावावी, अन्यथा आम्ही आंदोलनाचा मार्ग आम्हाला स्वीकारावा लागेल, एवढं मात्र निश्चित.